आहे अनन्य भक्तिभावे निळा बंधू त्यांची पाहे, ओवाळू आरती माझ्या स्वामी एकनाथा. नाथरायांना राग येत नव्हता, हे गावकरी मंडळींना पाहवत नव्हते. गावातल्या मोठ्या काही लोकांनी असं ठरवलं, या नाथाला राग आणावा तरी कसा. त्यावेळेस पाटलाच्या डोक्यात एक कल्पना आखली. पाटलाने असा विचार केला की गावभर दवंडी देऊ आणि लोकांना असं सुचवू की जो कोणी या नाथाला राग आणेल त्याला पन्नास हजार रुपयाचं बक्षीस. त्यावेळेसची लोकही अशीच होती. काय कुणाचं जर काही चांगलं होत असलं तर त्यांना ते देखवत नव्हतं. ही दवंडी गावकऱ्यांना कळाली. गावकऱ्यांना कळाल्यानंतर एका ब्राह्मणाने पहिला विडा उचलला. तो ब्राह्मण सकाळी सकाळी नाथांच्या घरी आला. असा तसा नाही बूट घालून घरात शिरला. नाथरायांना राग आला नाही. आत गेला. नाथराय देवपूजा करत होते. हा नाथरायच्या पाटावर देवाला बसवणार त्या पाटावर जाऊन बसला. नाथरायांना तरीही राग आला नाही. नाथरायांनी उल उलटच घडलं. नाथरायांनी त्याची देवाप्रमाणे पूजा केली. पूजा केल्यानंतर ह्या ब्राह्मणाला काही सुसेन सुचेन असं झालं. ब्राह्मण विचार करू लागला, आपण याच्या घरात बूट घालून शिरलो तरी याला राग आला नाही. आता आपण ह्याच्या देवाच्या पाटावर बसलो तरी याने आपली पूजा केली. आता करावं तरी काय? तेवढ्यात नाथरायांनी गिरिजा मातेला हाक दिला, गिरिजा अगं आपल्या घरी थोर मोठाच व्यक्ती आलाय, पुरणपोळीचा गोडधोड स्वयंपाक कर. असं म्हणल्यानंतर गिरिजा माता स्वयंपाक घरात गेल्या, स्वयंपाक करू लागल्या. तेवढ्यात त्या ब्राह्मणाला एक युक्ती सुचली. त्या ब्राह्मणाने विचार केला की आपण जर हिच्या पाठीवर बसलं तर. गिरिजा माता वाकण्या वाढण्यासाठी खाली वाकल्या. वाकल्यानंतर ह्या ब्राह्मणाने गिरिजा मातेच्या पाठीवर उडी मारून बसला. तरी नाथरायांना राग आला नाही. नाथराय गिरिजा मातेला म्हणतात, गिरिजा अगं थोर मोठ्याचं लेकरू आहे, ते खळीला आलंय, त्याला नीट सांभाळ, पळू देऊ नको. गिरिजा माता म्हणतात, अहो असं काय म्हणताय, या पाठीला चार चार लेकरं सांभाळायची सवय झाली, हे तर एक एकटंच आहे ना. असं म्हणल्यानंतर त्या ब्राह्मणाला पश्चाताप झाला. तो खाली उतरला आणि नाथांचे पाय धरले. श्री संतांची ये माथा चरणा.
चरणावरी श्री संताची माता चरणावरी, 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 श्री संताची माता चरणावरी. साष्टांग करी दंडवत, साष्टांग करी दंडवत, श्री संताची माता चरणावरी, श्री संताची माता चरणावरी.
हे ऐकल्यावर पाटलाला थोडे वाईट वाटले. पाटलाने परत गावभर दवंडी दिली, आता जो कोणी नाथाला राग आणेल त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस. दुसरा विडा एका मुसलमानाने उचलला. नाथरायच्या रस्त्याने स्नानास जायचे, हा मुसलमान तेथे चिंचेच्या झाडावर जाऊन बसला. नाथराय येण्याची वाटच बघत होता. नाथराय स्नान करून आले, हा व-, मुसलमान वरतून पान खाऊन नाथरायांच्या अंगावर थुंकला. नाथरायांनी वरतीही बघितलं नाही, परत गेले, परत गंगेतून स्नान करून आले. परत स्नान करून आल्यानंतर या मुसलमानाने परत पान खाऊन थुंकला, तरी नाथरायांना राग आला नाही. हा प्रकार एकदा नाही, दोनदा नाही, दहादा नाही, वीसदा नाही, पंचवीसदा नाही, हा प्रकार मोजून एकशे आठ वेळा घडला, तरी सुद्धा नाथरायांनी खालीही बघितलं नाही. त्या मुसलमानाचं तोंड पान खाऊन खाऊन सडल्यासारखं झालं होतं. त्या मुसलमानाला आता पश्चाताप झाला. तो खाली उतरला आणि नाथरायांना क्षमा मागू लागला. नाथ महाराज मला माफ करा. नाथ महाराज म्हणतात, अहो तुम्ही मला कशासाठी क्षमा मागताय? तुमच्यामुळं आज मला पवित्र अशा गंगेचं एकशे आठ वेळा स्नान झालंय. यवना अंगावरी
यवनांगावरी थुंकला, यवनांगावरी थुंकला, यवनांगावरी थुंकला, यवनांगावरी थुंकला. प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त, प्रसाद देऊन मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त केला, मुक्त केला, प्रसाद देऊन मुक्त. यवनांगावरी थुंकला, यवनांगावरी थुंकला, यवनांगावरी थुंकला, यवनांगावरी थुंकला.
यवण अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. अहो महाराज विचार करा, जो आपल्या अंगावर एकशे आठ वेळा थुकला त्याला जर प्रसाद देऊन मुक्त केलं, त्या जागी जर आपला विचार केला, एखादा अरे म्हणला की आपण कारे म्हणतो, एखाद्याने एक शिवी दिली तर आपण पायलीच्या पन्नास शिव्या देतो, मग तो आपला जन्मदाता बाप असो की माय, आपण विचार करत नाही. पण नाथरायांच्या जी नाथरायांजवळ जितका संयम, जितकी शांती होती ना, तितकी आपल्याजवळ नाहीये. कोणतीही पदवी प्राप्त करणे इतके सोपे नाही. दोन पेटी दोन पेटीच्या परीक्षा दिल्या की झाले गायनाचार्य, असा तसा पखवाज वाजवला की झाले मृदंगाचार्य. तुम्हाला नाही म्हणत बरं काय. माझ्यासारख्या तीन ते चार टिपण पाठ केल्या की झाले कीर्तन केसरी, आणि सात दिवसाच्या सात कथा बसवल्या की झाले भागवताचार्य. कोणतीही पदवी प्राप्त करणे इतके सोपे नाही. खरी पदवी कोणती? आयुष्याच्या साधने सचिदानंद पदवी घेणे. तसेच माझ्या तुकोबारायांना जगद्गुरु ही पदवी सहजासहज नाही मिळाली. त्यांना दुःख, अपमान, यातना या तिन्ही गोष्टी फार सहन कराव्या लागल्या. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर एकदा तुकोबारायांची मस म्हैस मंबाजी बुवांच्या बागेत शिरली. मंबाजी बुवांना राग आला. मंबाजी बुवांनी तुकोबारायांना काठीनं बदाडून काढलं, तरी तुकोबारायांना राग आला नाही. त्या दिवशी रात्री कीर्तनात तुकोबाराय वीणा वगैरे घेऊन आले. आल्यानंतर बघतात तर काय, आज मंबाजी बुवा नाहीत दिसत. मंबाजी बुवा कुठं गेले? बाकीच्या मंडळींना विचारलं, का हो आज मंबाजी बुवा नाही आले? बाकीचे मंडळी म्हणाले, आज आम्ही बघितलंच नाही. तुकोबाराय म्हणाले, तुम्ही कीर्तन चालू ठेवा, मी मंबाजी बुवांना घेऊन येतो. तुकोबाराय मंबाजी बुवांच्या वाड्यापुढे गेले आणि आवाज देऊ लागले, मंबाजी बुवा, ओ मंबाजी बुवा. आवाज दिल्यानंतर मंबाजी बुवा बाहेर आले. बघतात तर काय, ज्याला दुपारी आपण काठीनं बदाडून काढला असतो आपल्या घरी आपल्याला आवाज द्यायला. विचार केल्यानंतर मग त्यावेळेस तुकोबाराय म्हणाले, मंबाजी बुवा आज कीर्तनाला नाही यायचं? त्यावेळेस मंबाजी बुवांना डोळे पाणावले. तुकोबाराय म्हणाले, हो मला माहिती आहे, तुम्ही आज मला दुपारी काठीनं बदाडून काढलं म्हणून तुमचे हातपाय दुखत असतील, हातपाय चेपून देतो, मग येता का कीर्तनाला? असं म्हणल्यानंतर मंबाजी बुवांनी तर मोठ्याने हंबरडाच फोडला आणि विचारू लागले, तुकोबाराय तुम्ही आहात तरी कोण? त्यावेळेस तुकोबाराय म्हणाले, मी कोण आहे हे मलाच अजून कळलं नाही. त्यावेळेस मंबाजी बुवा म्हणाले, हे तुमच्यासारख्या थोर व्यक्तीला कळालं नाही ते माझ्यासारख्या पामराला काय कळणार? विठाला विठाला. तसंच माझ्या नाथरायांना शांती ब्रह्म ही पदवी सहजान सहज नाही मिळाली. कोणती शांती? जी डीजेवर वाजते ती नाही बरं, इकडून तिकडं मारी ती चकरा, तुझा गणा खरा चकरा ना खरा चकरा ना खरा चकरा. शांताबाय शांताबाय शांताबाय, अगं शांताबाई. ती शांती नाही बरं, ती शांती जी आपल्या चित्तात जर का निर्माण झाली तर देवाची प्राप्ती व्हायला वेळ लागणार नाही. विठ्ठल. लक्षार्थ वाचार्थ कळत नाही म्हणून एक दृष्टांत सांगते. एकदा एका माणसाला विंचू चावला. विंचू माहिती आहे ना? तो विंचू एका माणसाला चावला. त्याला चावल्यानंतर फार वेदना होऊ लागल्या. तो दवाखान्यात गेला. डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर साहेब फार वेदना होत आहेत, काहीतरी औषध द्या. डॉक्टर साहेबांनी त्याला एक इंजेक्शन आणि एक बँडेज पट्टी दिली आणि त्याला सांगितलं, जा ही घे बँडेज पट्टी आणि हे घे इंजेक्शन, जिथं तुला विंचू चावलाय ना तिथं ही बँडेज पट्टी लाव. हा शहाणा घरी आला आणि बायकोला विचारतो, गंगे, अगं ए गंगे, मला विंचू कुठं चावला बरं? ती गंगी गंगी तिच्यापेक्षा शहाणी. गंगी म्हणते, अहो तुम्हाला एवढंही लक्षात राहत नाही का, आपल्या आतल्या भिंतीच्या उजव्या कोपऱ्यात. हा म्हणतो, आतल्या भिंतीच्या उजव्या कोपऱ्यात. ह्याने ती बँडेज पट्टी खोलली आणि ती आतल्या को आतल्या भिंतीच्या उजव्या कोपऱ्यात चिटकवून दिली. विठ्ठल विठ्ठल. डॉक्टर साहेबांनी त्याला असं सांगितलं होतं की जिथे तुला विंचू चावलाय, म्हणजे शरीरावर ज्या जागी तुला विंचू चावलाय तेथेही बँडेज पट्टी लाव. पण या शहाणाला लक्षार्थ वाचार्थ कळाला नाही म्हणून याने भिंतीवर बँडेज पट्टी चिटकवली. ज्यांना हा दृष्टांत कळाला नाही त्यांच्यासाठी आणखीन एक उदाहरण द्यायचं झालं तर एकदा एक माणूस उंदीर, म्हणजे एक असं जुनं पुराणं मालाचं दुकान होतं, त्या मालाच्या दुकानावर गेला आणि तेथे विचारू लागला, हो पिंजरा आहे का? तो दुकानदार म्हणाला, हो आहे पिंजरा. असं म्हणल्यानंतर तो एक पिंजरा द्या बरं. असं म्हणल्यानंतर तो पिंजरा आणण्यासाठी आत गेला. बराच वेळ त्याला पिंजरा सापडला नाही. त्यावेळेस तो पिंजरा घेणारा गिराईक जे होतं ते म्हणतं, आहो पटकन द्या ना मला पिंजरा, मला बस पकडायची आहे. तो म्हणतो, बापरे एवढा मोठा पिंजरा आमच्याकडं मिळणार नाही. विठ्ठला विठ्ठला. याचं सांगायचं तात्पर्य असं होतं की मला बसमध्ये हा पिंजरा घेऊन पटकन जायचा आहे, पण याला वाटलं की त्या पिंजऱ्यामध्ये याला बस पकडायची आहे. विठ्ठल विठ्ठल. एकदा एक माणूस हॉटेलमध्ये जेवण्याकरिता गेला. हॉटेलमध्ये त्याने जेवण वगैरे केलं, बिल वगैरे दिलं आणि त्या तेथील दोन चमचे उचलले. दोन चमचे उचलल्यानंतर ते वेटरनी पाहिलं. तो वेटर म्हणाला, साहेब तुम्ही आमच्या हॉटेलमधले दोन चमचे नि घेऊन निघालात, पाहिजे असतील तर न्या, पण असं चोरून नेणं ठीक नाही. असं म्हणल्यानंतर तो म्हणतो, अहो मी चोरून कुठे नेतोय हे चमचे? हे बघा ही माझी औषधाची बॉटली, याच्यावरच लिहिलंय जेवण केल्यानंतर दोन चमचे घ्या. विठ्ठला विठ्ठला. जेवण केल्यानंतर दोन चमचे दवाखान्यातून डॉक्टरांनी त्याला औषध घ्यायला सांगितलं होतं, पण ह्या मूर्खाने हॉटेलमधून ते दोन चमचे उचलले. सांगायचं तात्पर्य एवढंच की काही जणांना लक्षार्थ वाचार्थ कळत नाही. विठ्ठल.